श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखास किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेथी खाकरा. त्यासाठी मी घेतलेले आहे 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी मेथी, 1 छोटी वाटी बेसन पीठ, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा आणि कसुरी मेथी 2 टेबलस्पून आणि तेल. सगळ्यात आधी मी गव्हाच्या पिठामध्ये बेसनचं पीठ ॲड करून घेते. नंतर लाल तिखट, मीठ, हळदी पावडर, जिरा आणि कसुरी मेथी हातावर थोडीशी चोळून टाकायची. तिखट, मीठ, हळद मी माझ्या अंदाजाने घेते. तुमचं प्रमाण गव्हाचं पिठाचं कमी जास्त असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी कोथिंबीर टाकून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तेल ॲड केलेलं आहे मी यामध्ये आणि गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे हलकंसं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं पीठ मळून तयार झालेलं आहे आपलं पीठ. जास्त पातळ नाही करायचं. असं आपण बोटाने प्रेस केलं की बोट आतमध्ये जाईल इतकंच आपल्याला पातळ करायचं आहे ते. आणि हे 10-15 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, 10-15 मिनटं झालेली आहेत. आता आपण पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला त्या पिठाची. आपण त्याला कोरडं गव्हाचे पीठ पण लावू शकतो, चिकटत असेल तर पोळीपाटला. अशा प्रकारे एकदम पातळ अशी आपल्याला त्या पिठाची चपाती लाटून घ्यायची. आणि आपल्याला एकाच साईजचे पाहिजे असतील तर अशा प्रकारे आपण मोठं झाकण किंवा प्लेट असेल आपल्याकडे त्याने असे बनवून घेऊयात. म्हणजे सगळे आपले खाकरे एकाच साईजचे होतील आणि दिसायला पण छान दिसतील. हे बघा, तर गॅस गरम झालेला आहे. एकदम स्लो फ्लेमवरती मी गॅस ठेवलेला आहे आणि पूर्ण खाकरा आपल्याला स्लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे.
खाकरा भाजण्यासाठी खूप असा वेळ लागतो. एका साईडने 8-9 मिनटं भाजून घ्यायचे आपल्याला आणि परत सेम असंच पलटी करत करत आपल्याला 7-8 मिनटं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. आणि हाताने आपल्याला कपड्याने एखाद्या किंवा वाटीने असं प्रेस करत राहायचं आहे. सगळी प्रोसेस बाकीची करायला आणि खाकरा भाजायला सेमच वेळ लागतो. भाजण्याच्या प्रोसेसलाच आपल्याला खूप वेळ लागतो. हे बघा, आपला खाकरा तयार आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे खाकरा तयार करून घेते. अशा प्रकारे आपले खाकरे बनून तयार आहेत. हे बघा, खाकरामध्ये मेथीचं प्रमाण हे कमीच ठेवायचं, नाहीतर आपले खाकरा हे कडवट लागू शकतात. हे खाकरा आपण 8-10 दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये खाऊ शकतो, ते खराब नाही होत लवकर. आता मी तुम्हाला एक खाकरा तोडून दाखवते.
हे बघा, एकदम क्रिस्पी आणि एकदम असा.
रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.